लिहिलंय डॉक्टरांनी औषधाच्या चिठ्ठीवर तुझंच नाव, आणि हे पण लिहिलंय सकाळ दुपार संध्याकाळ. घरचे देखील ऐकतात जेव्हा प्रयत्न शेवटच्या श्वासापर्यंत असतात. तू मला आवडली हा योगायोग होता, पण तू मला अजून आवडतेस हे मात्र प्रेम आहे. मनासारखं जगायला मनासारख्या व्यक्तीचं आयुष्यात असणं गरजेचं आहे. आईच्या काळजीला प्रेम म्हणतात तर बापाच्या धाकाला संस्कार म्हणतात. निम्म आयुष्य सगळ्यांचं सगळं सहन करण्यात गेलेल्या बाईला स्वतःच्या मनाला पडलेला एक प्रश्न आहे, एक क्षण तरी आनंदाने जगता येईल का? चितेवरची आगच मनाला शांतता देईल? प्रेम मिळण्यासाठी सुंदर चेहरा असावा लागतो. तुमचं मन हल्ली कोणी बघतच नाही. खिडकीतून बाहेरचा पाऊस नेहमीच मजा देतो, कधीतरी बाहेरून अनुभवताना चांगलीच सजा देतो. तुझ्या माझ्या भेटीची कहाणी इतकीच असावी, कितीही पाणी प्यायलं तरी तहान निरंतर असावी. ज्यांना सोबत राहायचं असतं ते कोणत्याही परिस्थितीत साथ सोडत नाहीत. पाऊस जीवघेणा बरसून आज गेला, वाफाळल्या उन्हाचा उतरून माज गेला. ही ओल पावसाची घेऊन गंध आली, दारातल्या फुलांचा वाहून ताज गेला. डोकं शांत असेल तर निर्णय चुकत नाहीत आणि भाषा गोड असेल तर माणसं तुटत नाहीत. सर्व ठीक होईल पहिल्या पावसाबरोबर, तुझ्यासोबतच्या त्या भेटीबरोबर. शहर विचारतं चहा घेणार का, गाव मात्र जेवल्याशिवाय जाऊ देत नाही. तुझ्याजवळ नसण्याने पावसाळ्यातही दुष्काळ जाणवतो. नव्या गोष्टींची सुरुवात करायला वय, वेळ, काळ आणि लोक काय म्हणतील याचं बंधन नसावं. एक निष्ठावंत प्रामाणिक बायको नवऱ्यासाठी त्याचा सोनेरी मुकुटच असते. एक विश्वासाचा हात सोबत असला की भावनांचा खेळ खंडोबा होत नाही. शांत मुलं आतून तुटलेले असतात, काही प्रेमामुळं तर काही जबाबदारीमुळं. सोबत खांदा असला हक्काचा की विसर पडतो साऱ्या दुःखाचा. जसे बाबा सांगत नाहीत की ते नाराज का आहेत, थोड्या वेळाने असंच मुलंही सांगत नाहीत की ते दुःखी का आहेत. वाईट आठवणींपेक्षा चांगल्या आठवणी जास्त त्रास देतात. प्रत्येकाची कमाई छोटी किंवा मोठी असू शकते, पण भाकरीचं पीठ हे प्रत्येक घरात सारखंच असतं. म्हणून गरिबीत लाजू नये आणि श्रीमंतीत माजू नये. तुझं बरं आहे, तू कोसळून मोकळा होतोस, पण तुझ्यासारखं सगळ्यांनाच नाही ना जमत. किनाऱ्यापर्यंत साथ देणारी माणसं आणि मध्येच साथ सोडून जाणारी माणसं यामध्ये निवड करायची समज येईपर्यंत खूपदा उशीरच झालेला असतो.